नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम मस्त अशी नाष्टा रेसिपी बनवणार आहोत. सकाळची आपल्याला खूप घाई गडबड असते, तर अशा घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. अतिशय टेस्टी लागते, पौष्टिक आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे आप्पे बनवतोय. मुलांना सुद्धा फार आवडतात आणि अगदी झटपट बनतात. तर लगेचच सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर पहा, आपले आप्पे बनवून घेण्यासाठी इथे मी एक भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये सगळ्यात अगोदर एक वाटी ज्वारीचे पीठ घ्यायचंय. हे जे पीठ आहे ते मी छान चाळून घेतलेलं आहे. याच्यानंतर अर्धी वाटी रवा घालूयात. तर इथे हो जो रवा आहे तो मी बारीक रवा वापरलेला आहे. तुमचा जर मोठा रवा असेल तर थोडासा मिक्सरमधून बारीक करून घ्यावा. रवा घातल्यानंतर आता याच्यामध्ये एक छोटी वाटी दही घ्यायचंय. दही घातल्यानंतर आता याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालूयात. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. यानंतर बारीक चिरलेलं गाजर घालूयात. गाजर घातल्याच्या नंतर बारीक चिरलेला कांदा घालूयात. तर इथे मी एक कांदा असा छान बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढं तुम्ही घालू शकता. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालूयात, चवीनुसार मीठ. आणि मीठ घातल्याच्या नंतर आता याच्यामध्ये अगदी थोडासा चिमूटभर खायचा सोडा घालूयात. तुम्ही इथे स्किप केलं तरी सुद्धा चालेल, पण खायचा सोडा मी इथे थोडासा घालतेय. आता हे सगळे जिन्नस आपल्याला कोरडेच मिक्स करून घ्यायचंय. तर पाणी घालण्या अगोदर असेच कोरडे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आप्पे बनवत असताना तुम्ही ज्या भाज्या तुम्हाला आवडत असतील ते याच्यामध्ये ॲड केलं तरी चालतील. इथे पहा, आता हे कोरडं मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचंय आणि याचं बॅटर बनवून घ्यायचंय. तर लागेल असं थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालूयात आणि याचं बॅटर बनवून घ्यायचंय. बॅटर बनवून घेत असताना अतिशय घट्ट सुद्धा ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळ सुद्धा करायचं नाही. मीडियम असं याचं बॅटर बनवून घेऊयात. तर इथे पहा, आपले आप्पे बनवण्यासाठी त्याचं बॅटर तयार आहे. मस्त असं झालेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पहा, अशा प्रकारेच ठेवायची आहे. हे पहा, आता हे बॅटर तयार आहे. आपण थोडा वेळ भिजण्यासाठी असंच ठेवायचं आहे. तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि थोडा वेळ आपण हे भिजत ठेवूयात. तर साधारणतः पाच मिनिट हे आपण असंच भिजत ठेवायचं आहे. इथे पहा, पाच मिनिट झालेलं आहे. मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि पहा, मस्त असं बॅटर भिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवायची याची. खूप जास्त पातळही नाही आणि अतिशय घट्टही नाही. आता इथं बॅटर तयार आहे. आता आपण याच्यावरती थोडीशी फोडणी घालून घेऊयात. तर पहा, इथे मी तडका पॅनमध्ये तेल हे गरम करून घेतलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये मी पाव चमचा मोहरी घालतीये आणि मोहरी याच्यामध्ये थोडा वेळ फुलवून द्यायची, तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर आता ही जी फोडणी आहे ती आता आपण याच्यामध्ये घालून घेऊयात.
तुम्हाला जर फोडणीमध्ये मिरची, कढीपत्ता घालायचा असेल तरी सुद्धा तुम्ही घालू शकता. ही जी फोडणी आहे ते बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आप्पे बनवताना अशा प्रकारे फोडणी दिली तर आप्पे एकदम टेस्टी लागतात, त्यामुळे इथे मी फोडणी दिलेली आहे. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. चला तर मिक्स करून झालेलं आहे. इथे आता आपलं आप्पे बनवण्यासाठी बॅटर तयार आहे. आता आपण आप्पे बनवून घेऊयात. तर आप्पे बनवून घेण्यासाठी इथे पहा मी आप्पे पात्र गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलंय. गॅस अगदी मंद आचेवरती आहे. आता सगळ्यात अगोदर हे जे होल आहेत याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊयात. तर सगळ्या होलमध्ये चमच्याच्या साहाय्याने मी तेल घालून घेतेय. पहा इथे आता प्रत्येक होलमध्ये तेल घालून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे आप्पे बॅटर आहे ते घालून घ्यायचंय. तर आप्पे बॅटर घालून घेत असताना अगोदर जे कडेचे होल आहेत त्याच्यामध्ये घालून घ्यायचंय. मधले जे होल असतात ते लगेच तापले जातात, त्यामुळे अगोदर कडेच्या होलमध्ये घालून घ्यायचं आणि नंतर मध्ये घालून घ्यायचंय. हे पहा अशा प्रकारे अगोदर कडेला घालून नंतर मध्ये घालून घ्यायचे हे बॅटर. इथे पहा प्रत्येक होलमध्ये बॅटर भरून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आप्पे खालच्या बाजूने छान भाजून द्यायचेत. तर मंद आचेवरती पाच मिनिट आपण हे असंच ठेवून घेऊयात, म्हणजे खालच्या बाजूने आप्पे भाजले जातील. इथे पहा पाच मिनिट झालेले आहेत. मी याच्यावरचं झाकण काढते आणि आता आपण पाहूयात आपले आप्पे खालून भाजले गेले आहेत की नाही. सगळ्यात अगोदर मधले जे आप्पे आहेत ते पलटी करून घेऊयात, कारण ते अगोदर भाजले जातात. तर पहा छान रंग आलेला आहे, छान खरपूस असे भाजले गेलेले आहेत. हे पहा हो सुद्धा आप्पा अगदी छान असा भाजला गेलेला आहे, मस्त. अशा प्रकारेच आप्पे भाजले गेले पाहिजेत. आता अशा प्रकारे सगळे आप्पे मी पलटी करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी छान कलर आलेला आहे, मस्त दिसतायत आणि छान असे भाजले गेलेले आहेत. आता सगळे आप्पे पलटी करून घेऊयात. इथे पहा सगळे आप्पे पलटी केलेले आहेत, छान खरपूस असे भाजले गेलेले आहेत. आता ही दुसरी बाजू आहे ती सुद्धा छान भाजून घ्यायची आहे, पण त्या अगोदर मी असं होलमध्ये थोडंसं आणखीन तेल घालून घेतेय. तुम्हाला जर घालायचं नसेल तरी सुद्धा चालेल, पण थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर पहा इथे सगळ्या होलमध्ये तेल घालून झालेलं आहे. आता आप्पे या दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायचे, तर ते आता भाजून घेऊयात. इथे पहा आप्पे दोन्ही सुद्धा बाजूने छान भाजून झालेले आहेत. आता ते मी बाजूला काढून घेते. पहा मस्त रंग आलेला आहे, अगदी छान दिसतायत. याच प्रकारे ते खाताना सुद्धा फार छान लागतात, मस्त. इथे पहा मी सगळे आप्पे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि ते केचप बरोबर सर्व केलेले आहेत. पहा अगदी मस्त असे आप्पे बनलेले आहेत, अगदी खरपूस असे झालेले आहेत. आणि हे पहा अगदी आरामात तुटतायत आणि मस्त झालेले आहेत, सॉफ्ट आहेत. आणि केचप बरोबर खाल्ल्यानंतर तर ते अगदी छान लागतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही सॉस बरोबर किंवा दह्याबरोबर खाल्ले तरी सुद्धा चालतील. तर इथे आता आपले ज्वारीच्या पिठापासून अगदी हेल्दी झटपट असे होणारे आप्पे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. ही रेसिपी घरी ट्राय सुद्धा करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.